मंडळींनो नमस्कार, मी जयेश आणि माझी बायको उतू. तर आजचा विषय खूप इम्पॉर्टंट आहे आणि आम्ही ज्या ज्या दिवसापासून उतू आले त्या दिवसापासून खूप साऱ्या कमेंट आणि मेसेजेस होते रिगार्डिंग इथे खर्च किती होतं त्यावरती व्हिडिओ बनवा. सो आज ती व्हिडिओ बनवण्याचा दिवस आले. कॅमेरा बिमेरा असा सेटअप केला होता, बट काय फील नाही आहे, आतून असं वाटत नाही व्हिडिओ बनवतोय म्हणून, म्हणून हातात घेऊनच बनवतोय. सो आजची व्हिडिओ आपली त्याच्यावरतीच असेल, पर्सनल एक्सपेन्सेस आणि इथे राहणं विथ फॅमिलीसोबत किती म्हणजे कॉस्टली आहे त्याच्यावरून मी सांगतो तुम्हाला. चला, हे आमची गोष्ट आहे, म्हणजे आम्ही किती स्पेंड करतो हे आमच्यावरती आहे आणि प्रत्येकाचे वेगवेगळे Expenditure असतात, ते प्रत्येकावर डिपेंड असतो. बट आम्ही किती ह्या महिन्यात म्हणजे मार्च महिन्यात एक्सपेन्स केले त्याच्यावरती आम्ही आजची ही व्हिडिओ बनवतोय. चला सांगतो काय काय व्हिडिओ मी एक्सपेन्स केलेत आम्ही लोकांना. क्वेश्चन आम्हाला काय होते, फॅमिली विथ फॅमिली आणि सेपरेट म्हणजे बॅचलर्स लोकांना इथे खर्च किती होतोय. आता डिपेंड बघा, बॅचलर्सला जरी 5 ते 6 हजार जर सॅलरी असेल तरी चालून जाते, बट फॅमिलीला मिनिमम 10,000 तरी सॅलरी असायला हवी. 10 ते नंतर मग तुम्ही कितीही असू शकते. आणि बघा, बॅचलर्सची विजा ही एम्प्लॉयमेंट विजा असते, सो काही गरज नाही पडत. बट फॅमिली जर तुम्हाला विजा काढायची असेल, विजावरती सुद्धा मला एक व्हिडिओ बनवायची, ती अजून बनवली नाही, बट मी इथे सांगतो तुम्हाला. फॅमिली विजा जर तुम्हाला अप्लाय करायची असेल तर मिनिमम इथे क्रायटेरिया आहे 10,000 तुमची सॅलरी असायला हवी आणि मॅक्सिमम किती पण, but with kid I guess 10,000चंच criteria, मला एवढी आयडिया नाही. बट तुम्हाला फॅमिली विजा जर अप्लाय करायची असेल तर मिनिमम 10,000 सॅलरी असायला हवी. आणि मग सॅलरी 10,000 आहे तर त्याच्यातून खर्च पण खूप सारे असणार. सो विथ किड आम्हाला काय अजून एक्सपिरियन्स नाही आहे, बट आम्ही आमच्या हिशोबाने जे आम्ही स्पेंड करतो ह्या महिन्यात ते तुम्हाला आम्ही सांगतो आजचे काय एक्सपेन्सेस आहेत. तर इथे राहण्याच्या बाबतीत आहे ना खूप कॉस्टली आहे आणि ते डिपेंड, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही इथे राहणं एक शेअरिंगसुद्धा राहू शकता, प्लस PG म्हणजे शेअरिंग बेडसुद्धा राहू शकता आणि रूम घेऊनसुद्धा राहू शकता. जर तुम्ही बेड स्पेसमध्ये राहत असाल तर तुम्हाला ऑलमोस्ट 600 to 700मध्ये आरामात राहू शकता तुम्ही. आणि जर आम्ही जसे राहतोय याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे म्हणजे आहेत, पार्टेशन जर असेल तर तुम्हाला 1200-1300मध्ये मिळून जाते रूम. आणि आता आम्ही राहतोय ती शेअरिंग रूममध्ये राहतोय, म्हणजे आम्हाला सेपरेट विथ अटॅच वॉशरूम आहे. आणि सेपरेट तुम्ही जर रूम घेतली, फ्लॅटच घेतलात तर तुम्हाला जास्तसुद्धा जाऊ शकतो. आणि हे एक मेजर एक्सपेन्स आहे इथे राहण्याचं, म्हणजे कारण सगळीकडेच कॉस्टली आहे आणि एरिया वाईजसुद्धा कॉस्ट आहे. सो आम्ही टोटल स्पेंड करतोय राहण्यावरती 2000 रियाल आणि ह्याच्यात सगळं इन्क्लुडिंग आहे, काहीच आम्हाला बाहेरचं एक्सपेन्स नाही आहे. फक्त आम्ही फक्त गॅसच आणतो, बाकी लाईट बिल सगळ्या गोष्टी इन्क्लुडिंग 2000मध्ये आम्ही राहतोय. मेजर खर्च म्हणजे इथे काय खर्च होतात, तर आता मी राहण्याबिण्याचं हा सगळा डिपार्टमेंट माझ्याकडे होतं. आता खर्चाचं म्हणजे जेवणाचं डिपार्टमेंट उतू मॅडमकडे आहे, तर त्या सांगतील त्यांच्या भाषेतून. <laughs> तर काय म्हणजे खर्च ॲक्च्युअल तू सांगू शकतेस आपण सध्या किती खाण्यावरती खर्च करतोय?
तर आमचा फक्त ग्रॉसरीचा या महिन्याचा म्हणजे मार्च महिन्याचा आम्हाला खर्च 800 रियाल आला आहे. कारण की आम्ही इथे, मी पहिल्यांदा आले त्याच्यामुळे आमच्या इथे काहीच नव्हतं, तर आम्हाला जरा एक्स्ट्रा खर्च करावा लागला. घरातलं बाकीचं पण सामान आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड. तर आम्हाला 800 रियाल आला मार्च महिन्याचा.
800 रियाल म्हणजे बघा आम्ही रेंट दिला 2000 आणि आम्ही फक्त ग्रॉसरी आम्ही कशामधून करतो जास्त, आम्ही जो इथे लुलू सुपर मार्केट आहे त्याच्यातून करतो.
लुलूमध्ये.
आता काही लोक इंडियन सुपर मार्केटमध्ये सुद्धा घेतात, हे डिपेंड आता तुम्ही कोणत्या एरियात राहताय. आता जिथे आम्ही राहतो तिथे लुलू सुपर मार्केट हे जवळ आहे म्हणून तिथेच जातो.
जाऊ.
आणि खूप सारे आम्हाला म्हणजे लोकं पण बोलली की लुलूत थोडंसं रिजनेबल रेट असतो, सो आम्ही लुलूच प्रेफर करतोय अजूनपर्यंत.
हम्म.
सो 800 तरी पण आम्ही स्पेंड केलेत ह्या महिन्यात. म्हणजे ही कॉस्ट म्हणजे एक्झॅक्ट अमाऊंट नाही आहे, बट 800 to 900पर्यंत आम्ही स्पेंड केलेत ह्या महिन्यात, मार्च महिन्यात.
हम्म.
नेक्स्ट महिन्यात जर आम्ही व्हिडिओ बनवले तर नक्कीच त्या महिन्याची सुद्धा व्हिडिओ बनवू, बट ह्या महिन्यात मार्च महिन्यात आम्ही 800 to 900 आम्ही स्पेंड केलेत.
हम्म.
सो खर्च आता डिपेंड हे तुम्ही किती लोकं राहतात, हे तर आम्ही दोघांवरती आम्ही एवढा खर्च केला आहे. सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या पण मी सगळ्या बाहेर फेकून दिल्या आणि मग परत आम्हाला सुरुवात करावी लागली, म्हणून आमचा खर्च एवढा झाला आहे 800 रियाल.
हम्म.
बाहेर फिरणं, ट्रॅव्हलिंग इथे काय आहे, जर ट्रॅव्हलिंग असेल, आता आम्ही दोघं जण तर फोर व्हीलरने फिरतो. फोर व्हीलर म्हणजे माझे 2 व्हीलर आणि उतूचे 2 व्हीलर अशी आमची <laughs> 11 नंबरची बस आहे. सो जातो आम्ही मेट्रोने, येतो आणि मेट्रोने. कधी गेलो तर ओला म्हणजे इकडे उबरच चालते, सो आम्ही उबरने जातो. आमच्याकडे नाही फोर व्हीलर काय नाही, बघू कधीतरी, ठीक आहे. बट सध्या तरी आम्ही ह्याचा खर्च सांगतो, आम्ही उबर आणि मेट्रोने किती जातो.
मेट्रोचा.
सो आतापर्यंत आम्ही, माझं तर पास आहे, मेट्रोचं पास आहे, त्याचं 100 रियाल, आणि उतूने आतापर्यंत 45 रियाल स्पेंड केलेत फक्त मेट्रोमध्ये. आणि उबरला तर ऑलमोस्ट आम्ही 70 रियाल स्पेंड केलेत. सो 145 प्लस 70 म्हणजे ऑलमोस्ट आम्ही 210पर्यंत खर्च केलेत. ऑलमोस्ट म्हणजे अशी एकदम एक्झॅक्टली अमाऊंट नाही, 210 ते 220, 215पर्यंत आम्ही खर्च केलेत.
15.
हे फिरणं, आणि फिरणं कुठे आहे म्हणजे आता तुम्ही आमच्या व्हिडिओ बघितलाच असाल तर इकडे तिकडे असंच आम्ही इकडे फिरत असतो, तिकडे फिरत असतो. जर बाय उबर जर गेलात ना तर म्हणजे असं जर जवळ नसेल, म्हणजे तिकडे मेट्रोचं काही रूट नाही आहे, तर आम्ही उबरच यूज करतो. आणि जर मेट्रोचं रूट असेल, आपली मेट्रो 2 रियालमध्ये आम्ही तिकडे पोचतो. मी तर पासमध्ये जातो आणि तो 2 रियाल पे करून तिकडे पोचते. सो असं काय आमचं फिरणं सध्या आहे. शॉपिंगवर खर्च किती गेला?
तर आम्ही शॉपिंगवरती 180 रियाल आजपर्यंत स्पेंड केलेत.
स्पेंड केलेत.
त्याच्यात.
माझे कपडे आणि तिचे फक्त चप्पल.
हां, त्याच्यावर.
तर एवढेच खर्च आले की शॉपिंगचा काय आपल्याला दर महिन्यालाच
हा, शॉपिंग मग आम्ही काय एवढी काही शॉपिंग केलेली नाही. आता ते फॉर्मल कपडे आहेत ते घेणं जरुरी आहे त्याच्यासाठी.
नाही अजूनपर्यंत. माझ्या ऑफिससाठी ते शर्ट्स पाहिजे, सो तेवढंच आहे.
हां, ऑफिस वेअर घेतले तेवढंच.
आणि आता डिपेंड बघा, काही पोर म्हणजे मी जेव्हा बॅचलर होतो, उतू नव्हती त्यावेळेस तर खर्च वेगळं होते, म्हणजे त्यावेळेस काय एकटाच आहे, फिरणं विरणं ते मजा असते. बट आता कशी फॅमिली आली आहे, सो रिस्पॉन्सिबिलिटी वाढते, आपल्याला सगळीकडेच खर्च नाही करायचा आहे. सो ह्या महिन्यात थोडासा खर्च कमी झाला आहे शॉपिंगवरती, एवढंच. आता तुमच्याकडे जर मुलंसुद्धा असतील तर मुलांना पण खर्च करावाच लागतो आणि दर महिन्याला आपण काही ना काहीतरी कपडे घेतच असतो.
आणि शॉपिंगवरती आमचा दर महिन्याला एवढा होऊ नाही शकत.
होणार नाही. आणि बघा आता शॉपिंग कुठे करायचे, तर सध्या एक ट्रेंड आहे इकडे, म्हणजे शॉपिंग करण्यासाठी कशी इकडे मॉलमध्येच पोर करतात शॉपिंग. आता ते डिपेंड, तुम्ही छोट्या शॉपमध्ये सुद्धा करू शकता किंवा असे बाहेर छोटे छोटे सुपर मार्केट असतात तिथे सुद्धा करू शकता. जर मॉलमध्ये केलात तर तिकडे थोडंसं महागली कॉस्टली मिळतात कपडे, आणि बाहेर शॉपमध्ये केलं तर एवढं नाही आहे कॉस्टली. सो असं पण आहे. सो आम्ही 180पर्यंत स्पेंड केलेत शॉपिंगवरती.
शॉपिंगवरती.
आता बघा आपण बाहेर गेलो तर खाणं तर होणारच आहे आणि तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आम्ही बाहेर खातोय. बट काही गोष्टी अशा आहेत, सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या नाही की आम्ही इकडे खातोय तिकडे खातोय. जेवढं काही कधी कधी आम्ही शूट केलं आहे ते दाखवलं आहे तुम्हाला. सो आम्ही बाहेरचं खाणं बघ आता ते डिपेंड आहे तुम्ही बाहेर किती खाताय आणि घरी बनवून किती खाताय. जर तुम्ही बनवून खाल्लं तर खर्च बेस्ट आहे, आणि बाहेर खाल्लं एक्सपेन्स जास्त आहेत.
तर बेस्ट आहे, खर्च पण कमी आहे. तर एक्सपेन्स जास्त आहेत.
आणि आतापर्यंत आम्ही बाहेरच्या खर्चावर किती, बाहेरच्या खाण्यावर किती स्पेंड केले?
300.
300 रियाल स्पेंड केलेत आम्ही बाहेर फक्त खाऊन. डिपेंड आहे तुमच्यावर सुद्धा, तुम्ही घरी बनवून खाल्लात तर ते कमी होतील आणि बाहेर खाल्लात तर जास्त पैसे जातात. हे एक आहे बाहेर. आणि इकडे कसं जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, नॉनव्हेजच्या खूप सारे व्हरायटीज आहेत. मॅडम फक्त व्हेज खातात, मग मला डबल पैसे द्यावे लागतात. हे एक प्रॉब्लेम आहे माझ्यासाठी, बाकी काहीच नाही आहे. कारण व्हेज सगळीकडेच अवेलेबल होत नाही ना लवकर, मग एक्सपेन्सिव्ह, व्हेजिटेरियन व्हेज भरपूर एक्सपेन्स आहे.
आणि एक्सपेन्सिव्ह आहे.
म्हणजे आता आपली पर्सनल एक्सपेन्स म्हणजे काय, केस, दाढी बिडी आणि दुसरे जसं काय नॉर्मल असतील एक्सपेन्स त्याच्यावरती. आता बघा तुम्ही माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी एकाच सलूनमध्ये जातो आणि एकाच ठिकाणी जातो. सो तिथे केस कापायचे फक्त 20 रुपये घेतात आणि दाढीचे 15 रियाल. सो महिन्याला मी 2 वेळा कापतो केस, 2 वेळा 2 वेळा दाढी, आणि तिथेच करतो मी. सो ते काय ते 40 रुपये आणि 30 रुपये होऊन जातात.
7.
70 रियाल माझे फक्त पर्सनल एक्सपेन्स म्हणजे दाढी आणि शेविंगवरती होऊन जातात. सो आता डिपेंड, हे पण तुमच्यावरती डिपेंड आहे कुठे करताय तुम्ही, ओके. आणि तिथे थोडंसं रेट कमी आहे म्हणून मी तिथे जातो. आणि ह्याच्यातसुद्धा जास्त हाय जी पहिले मी जेव्हा बॅचलर्स होतो तेव्हा मी तिकडे सूकमध्ये कापायचो, तिकडे तो कॉस्टली होतं, 25 रियाल फक्त शेविंगचे घ्यायचा. सो आता डिपेंड, फॅमिली आली ना म्हणून इकडे 15 रुपयात कापून टाकतो.
तसं काहीच नाही. तर इथे जवळ आहे म्हणून कापतो. आता तुम्ही डिपेंड बघा, म्हणजे आपण जर कम्पेअर केलं ना, कम्पॅरिझन म्हणजे इंडियन रुपीज आणि कतारी रियालमध्ये, तर खूप डिफरन्स येईल. म्हणजे असं वाटतं यार खूप कॉस्टली आहे. बट जर तुम्ही कन्वर्ट नाही केलात तरच इथे राहू शकता. जर कन्वर्ट केलात मग तुम्ही इथे नाही जगू शकत. तशी तू पहिली कन्वर्ट करायची, बट आता नाही करत. सो हे एक आहे. खूप साऱ्या गोष्टी आम्ही कव्हर केल्यात असं वाटतंय मला. अजून तुम्ही सुद्धा कळवू शकता की तुम्ही काय काय एक्सपेन्स करताय आणि तुमचे किती एक्सपेन्स होत आहेत. हे बघा, तुम्हाला सांग, तू फक्त माझ्या बाजूलाच बसले नाही, ती मला सपोर्टसुद्धा करते. ती आहे म्हणूनच आपले व्हिडिओ बनते. जर ती बाजूला बसली नाही तर काही नाही, तर तुम्ही बोलाल तिला फक्त काय बावली म्हणून बाजूला उभी बसवून ठेवली आहेस काय, तर तसं नाही आहे. ती आहे म्हणून तुम्ही व्हिडिओसुद्धा बघताय आणि मी व्हिडिओ करतोय म्हणजे ब्लॉगिंग. तर हे काय. आणि आता मी सांगतो तुम्हाला आम्ही टोटल एक्सपेन्स म्हणजे इथे खर्च किती करतो. तर बघा आणि ही अमाऊंट म्हणजे अमाऊंट काही एवढी एक्झॅक्ट नाही आहे, बट एक्झॅक्टली आम्ही म्हणजे असं सांगू नाही शकत की किती फिगर झाले, बट ते डिपेंड. बट मी सांगतोय तुम्हाला किती खर्च केले. ओके, सो बघा, रेंट तर मी 2000 देतोय, त्याच्यात सगळं इन्क्लुडिंग आहे. आणि मेट्रोचे 140 145 रियाल. आणि मेजर म्हणजे मेजर तर हेच खर्च आहे इथं राहणं आणि खाणं. आम्ही खाण्यावरती म्हणजे जास्त ह्या वेळेस खर्च केला आहे, जो 800 ते 900 रियालपर्यंत खर्च केला आहे फक्त खाण्यावरती, ग्रॉसरी आणि खाणं बस. बाहेर फिरणं होतं म्हणजे कसं मेट्रोने जातो म्हणून आमचं रेट म्हणजे फिरण्याचं थोडंसं कमी झालं आहे खर्च, 140 ते 145, आणि उबरने गेलो म्हणून ते 180 झालं आहे, एवढंच गोष्ट आहे. आणि काय नॉर्मल खर्च आपला जो माझा पर्सनल एक्सपेन्स आहे तो 70 रियालचा झाला आहे आणि शॉपिंग ही 180पर्यंत झालं आहे. सो टोटल ते डिपेंड तुम्ही काय किती खर्च करताय त्याच्यावरती.
ते डिपेंड आहे.
हे जस्ट आम्ही सांगितलं कारण तुम्हाला माहीत कळायला पाहिजे की इथे फॅमिली ॲज अ तुम्ही फॅमिली राहत असाल तर किती खर्च करता. सो आम्ही ऑलमोस्ट 3000 हो, मेडिकलसुद्धा आहे.
मेडिकल. मेडिकल.
आता ते डिपेंड, जर तुम्ही हमदमध्ये गेलात तर ते 0 आहे आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला गेलात तर तिथे महाग जातो. सो मी ह्या महिन्यात 245 रियाल पे केले होते. सो ती एक मोठी अमाऊंट झाली. सो आम्ही म्हणजे तरी पण आम्ही 3300 आणि 3300 ते 3500 रुपये आम्ही ह्या महिन्यात फक्त खर्च केलात, म्हणजे रेंट आणि इथं खाणं पिणं राहणं 3500. आता ती मी अमाऊंट सांगतो तुम्हाला कन्वर्ट करून 3500 किती होतात. जर तुम्ही 3500ला इंटू 24 केलात तर तुम्हाला ती इंडियन रुपीजमध्ये मिळून जाते. ते अंदाजे आम्ही 80,000 रुपये खर्च केलात. मग ते डिपेंड, आता बघा जर तुमची सॅलरी जास्त असेल तर खर्च पण वाढतात, सॅलरी कमी असेल तर तुम्ही खर्चसुद्धा कमी करू शकता, असंच आहे ते. ते आता डिपेंड तुम्ही कसं राहताय, काय तुम्ही करताय इकडे. बट आम्ही शेअर केलं तर आम्ही किती एक्सपेन्स करतो इथे. अंदाजे इंडियन रुपीजमध्ये 80 ते 84 हजार आम्ही खर्च केले ह्या महिन्यात.
<laughs> आता बघा, ते डिपेंड आहे. तुम्ही काही एवढं काही मी ओपन नाही सांगू शकत तुम्हाला की बाई मी एक एक रुपयाचा हिशोब नाही देऊ शकत, मी इथे दिला तिथे दिला, अंदाजे आम्ही सांगितलंय.
हां, त्या अंदाजे आम्ही हे सगळं सांगितलंय.
तुम्ही राहू. आणि बघा, याच्यानंतर जो एप्रिल महिना आहे तो आम्ही ट्राय करू ह्याच्यापेक्षा खूप कमी खर्च होऊ.
<laughs>
सो आम्ही 3500 रुपये आत्तापर्यंत म्हणजे राहणं आणि खाण्यावरती खर्च केला आहे. खूप झाली, खूप खूप झाली. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडली तर please like, share and subscribe करा.
बाय.
बाय. तू सपोर्ट करते म्हणून व्हिडिओ बनते, नाहीतर तिला अशी बावली म्हणून नाही बसवली. ओके, चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.